तर हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे म्हणजे असेल. तुमच्या सगळ्यांचं पूनम अंकुश यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर दाजी कुरिअर देऊन आलेले आहेत. इकडं बघा, ह्यांच्यासाठी शॉपिंग केलेली आहे. दाजींना कंटाळा आला, कारण सकाळ धरून आमचं काम चालू होतं.
माझं ही राहिला अजून शेंडल राहिला.
सगळे मसाले पॅकिंग करून ठेवले एकदम, कारण नंतर ना आपला भाजीपाल्याचा व्यवसाय चालू होतो तुम्हाला म्हटल्याप्रमाणे, मग खूप गडबड होईल.
खाली नको घेऊ, दोन मिनिटं वर घे. वर त्याची ती मम्मी.
तर ओमला नाईटी आणलेले आहेत, चिऊताईला काय आणले दाखवते मी तुम्हाला. आणि इकडे दाजींनी येताना द्राक्ष वगैरे आणले दाखवते. तर इथे बघा, दाजींनी येताना द्राक्ष आणलेले आहेत असे मस्तपैकी पाण्यात, मिठाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत.
लावतो. ए दोन दोन
आणि इकडे बघा कशी गडबड चालली लगे घालायची. हम्म? दाजींनी आता जेवण केलं, झोपलेत काय आहे ना.
हे बघ, हे बघ
ये
मम्मी, हे ओला पॅन्ट आणले माहिती का तुला?
इकडे बघा, आता हे ओमला दोन नाईटी आणलेल्या आहेत.
माझ शँडल राहिलं, माझा शँडल राहिला, माझा शँडल
बाजारला पण जायचंय, हात पायले दुखायला लागले. काय
थांबतो.
लगेच पॅन्ट काढून ठेवली, लगेच ही पॅन्ट घातली काय ते तुला कुणाला
हे बघ मला
आता नाही वापरलं की तुला मारतेच बघ.
अगं पप्पाने घेतलंय, पप्पानी, मी नाही म्हणले पप्पाला.
नाही बरं बघा, तुला काय काय आणलंय बघ अजून.
खाय.
माझ्याकडे पैसे
सारखे कपड्याची शॉपिंग चालूच, कपडे नाही सारखं सारखं दुखणं.
अरे हे बघ, आणि पॅन्ट माहिती आहे तुला कसं?
बोलून
बोलून टाईप आणले का तुला? अशाच पाहिजे नव्हत्या.
नाही, पप्पाने घेतलं कारण फुल पॅन्ट ना मला कमरेत बसत नव्हते आणि पप्पाला आणि ते मला आवडत नव्हते. हे बघ
आणि आता सार आता हे क्लासला घालून जाऊ शकते का चिव तू?
ना, पप्पाने घेतलं, मी काय करू त्याला?
होय हो, क्लासला घालून नाही ना जाऊ शकत. मोठे आणायचे होते ना जरा लॉंग.
लॉंग भेटलं नाही मला.
अगं पण घालून जाऊ शकत नाही नाही.
पप्पा मला घरी घालू शकत, तर क्लासला कसे घालू?
काय रे पैसे दाखवत होता.
थांब, ट्राय करते मी.
अरे बसा ना ना
मी ट्राय करते. अगं
पोरांना सगळं वेळच्या वेळेला पाहिजे होतं. ज्यावेळेस आम्ही लहान होतो आम्हाला वर्षातनं दोन ड्रेस बळबळ किती रडून मिळायचे माहितीये का? तेव्हाची परिस्थिती नव्हती.
जातो मी जातो.
आता पोरांना मिळतंय म्हण.
Bye bye.
Bye bye. आता उन्हात चालला का खेळायला? मी बाजारला जाणार आहे इकडे. मग कसं वाटतंय सांग बरं.
एक नंबर वाटतंय,
पापाने कपडे आणलेत, कसं वाटतंय?
भारी वाटतंय.
लय आनंद झाला का?
पण एकच मिनिट.
अरे आम्हाला तर मिळत नव्हतं बाबा.
अगं तुमच्या वेळेस होतं तर आम्हाला तर मिळू दे की.
हम्म, मिळू दे की, मिळायला पाहिजे.
अगं आमचा आनंद तुमचा आनंद आहे की.
तुमचा आनंद आमचा आनंद का?
हा
ओ कशाला आणले असले? ती फिरणार सगळी घालून.
काय आहे पूर्ण काय दाखव दाखव असं का खाली घे, खाली घे, कसे दिसतात कसे दिसतात
ए फुगा, ए फुगा, ए फुगा, ए फुगा, फुगा,
एवढं शॉर्ट. काय बाबा अवघड आहे पोरांचं. काय
ए फुगा, फुगा, फुगा.
आत्ताच आलेले आहे बाजारामध्ये आणि आता दुकान वगैरे लावले मटकी हुलग्याचं आणि अजून गिराईक नाहीये. चार वाजले तर दिवसाकच तोंड आहे, त्याच्यामुळे ऊन वगैरे लागतंय लय. तर इकडं बघा असं लोक येतात ज्याचे त्याचे दुकानं लावते ते. तिकडं द्राक्षवाले आहेत आमच्या पुढं, तिकडं ताई बसल्यात. गिराईक नाही काय लय टेन्शन मध्ये, लय टेन्शन मध्ये बसलेलं दिसत. इकडं बसलेले आहेत एक व्यापारी, सगळे असं टायमिंगनुसार. आणि दाजी गेलेले आहेत लसूण आणायला, द लसणाची बॅग आहे ते आणायला गेलेले आहेत. लय ऊन लागते बाबा प्रचंड. बाजार आहे थोडक्यात. आले आले आता भवानी वगैरे झाली तर इथं मटकी बघा, इकडं हुलगा, हरभरे, वाटाणे, तिकडं कांदा वटलेत, इकडं अद्रक आहे. असं आहे आपली नेहमीचीच जागा, इथंच बसायचं. तर दाजी आता लसणाची बॅग घेऊन आलेले आहेत, नीट करायचे चाललंय त्यांचं. ऊन लागतंय का? आणि तिकडं वांग्यावाले आलेत. वांग्यावाले तुम्हाला कोणी जागा दिली? जागा कोण दिली बसायला? कुणी? मोठ्याने म्हणा की वांगा खाल्ले म्हणे. हा आम्ही जागा दिली, आम्ही सगळ्यांना सहकार्य करतो. काय करतो का नाही हो? कसं दुसरी व्यापारी देतात का कोणाला जागा? आम्ही देतो, म्हणजे मोठीपणा नाही सांगत पण देतोच आम्ही. नाही तर दुसरं कोणाची असते ना उठावलं असतं तुम्हाला, उठावलं असतं का नाही का हो?
पाणी देता का आम्हाला प्यायला? टकलं गरम झालं.
नाहीतर म्हणताना पूनम ताईला मोठीपणा सांगती, पण ह्या बाजारची थिरी अशीच असती. जर व्यापाऱ्याच्या जागेवरती कोण बसलं तर व्यापारी आल्याच्या नंतर उठावंच लागतं, कारण त्यांच्या बारा महिन्यांना आठवण काळ फिक्स जागा असतात. तशी आमची पण ही फिक्स जागा आहे, पण थोडंसं राहतं गॅप भाजीपाला ज्या सीझनमध्ये नाही जागा भेटत, पण एरवी आम्ही सगळ्या शेतकऱ्यांना सहकार्य करतो. नाही तर तुम्ही म्हणता लई मोठेपणाचं काम सांगताय, पण इंचभर सुद्धा आपल्या बापाची जरी जागा, आमच्या बापाची नाही जागा, पण करतो आम्ही सहकार्य, आम्ही सगळ्यांना सहकार्य करतो. तर चला आता मी थोडंसं आज बाजारात जाणार आहे, मला आमच्या पाहुणीबाईने बोलवलंय. जाऊ का मी? तुम्हाला जायचं?